स्वतःच्या घरी ट्रॅक्टर असून सुद्धा वावर नांगरणं बंद करून टाकलं आणि SRT पद्धतीनं शेती भाऊ करत आहेत. आता जर तुम्ही बघत असाल तर दोन शेत या ठिकाणी आहेत, त्यांची ही शेती आहे. या ठिकाणी अगदी हिरवंगार खाली झालेलं आहे रान. पलीकडच्या भागामध्ये बांधाच्या पलीकडून जी परंपरागत पद्धतीने शेती आहे त्यामध्ये सरकी पिवळ पूर्ण पिवळी पडलेली आहे, माल नाही आहे. आणि या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चांगल्या कैऱ्यासुद्धा तयार आहेत आणि अजूनही शेती जी म्हणतो आपण हिरवं रान असून सुद्धा जो कलर आहे तो कलर कापसान सोडलेला नाही. या जवळ जरा आपण दाखवू. तर तुम्ही जर बघत असाल तर खाली शेवाळ आलेलं तुम्हाला या ठिकाणी <coughs> दिसून जाईल. आपल्याकडे जो प्रचंड पाऊस पडला त्याच्यामध्ये यांच्या सुद्धा शेतामध्ये तशी अडचण झालेली आहे. भाऊ राम राम.
राम राम.
तर आपण ही जी शेती केली तर बेडवरती कापूस तुम्ही लावलेला आहे, तर याला मशागत तुम्ही करताय का?
हं. हां, बरोबर. नाही, मग आम्ही याला मशागत केलेली नाही. ह्या प्लॉटमध्ये अगोदर अद्रक होती.
हां
आम्ही सरळ अद्रक काढून अं, त्याला नांगरणी केली नाही.
बर
नंतर अं, मोगडला पण नाही.
बर.
आमच्या घरी ट्रॅक्टर पण आहे, पण बाजूचे दोन्ही शेतं नांगरून झाले. त्यांनी म्हणलं आम्हाला की तुम्ही शेत का नांगरत नाही? आम्ही सांगत होतो नंतर ना नंतर नांगरू, नंतर नांगरू. म्हणजे ह्याच्यात बेड पाडले, विना नांगर डायरेक्ट बेड पाडून घेतले. कारण अगोदर बेड होते, पण पाणी धरणारी जमीन असल्यामुळे आम्ही बेड पाडले आणि त्याच्यावर डायरेक्ट बेडवर कपाशी लावून टाकली.
हम्म, बर
बाकी याला शेती वगैरे मशागत काही केलेली नाही याच्यात, काहीच नाही.
बर. तर SRT शेती पद्धत तुम्ही जी पद्धत केली त्याच्यामध्ये अंतर काय घेतलं तुम्ही? चार बाय दीड.
चार बाय दीड, साडेचार बाय दीड.
चार.
हे बेड साडेचारचे, साडेचार बाय दीड अंतर आहे.
बर बरं. याच्यामध्ये मग नंतरचं जे त्यांना जे गवताचं नियोजन ते कसं केलं?
हां, गवताच्या नियोजनामध्ये असं आहे, जोही शेतकरी सुरुवातीला SRT करल तो पहिल्या वर्षी गोंधळणार.
हम्म
तो किती शिकलेला असो आणि त्याने कसे जरी नॉलेज असेल तरी, कारण ते त्याच्या डोक्यात जरी फिट असलं तरी आजूबाजूचे घरचे लोक जर ऐकत नाही.
बरं.
आम्ही याला काय केलं अगोदर SRTचं असं म्हणणं होतं की कपाशी लागल्याच्या नंतर, लावून झाल्याच्या नंतर तुम्ही सरळ याला र गवत झाला राऊंडअप मारा. पण आम्ही अगोदर काय केलं, कपाशी मोठी थोडी मोठी झाली, नंतर आम्ही घासा मारला, घासानं गवत गेलं, पण शेवटी परत राऊंडअपच मारावं लागलं. हा जो रिझल्ट दिसतो तुम्हाला हा राऊंडअपचा आहे, बाकी याला काही नाही.
हम्म हम्म.
आणि खतात खत टाकावंच लागतं, खत टाकावंच लागतं, असे पारंपरिक पद्धतीत आहे. म्हणून आम्ही खताचं एक याला पूर्ण अडीच एकरला, म्हणजे दोन एकर क्षेत्र आहे, आता वरचं बाकी आहे, त्याला दोन दोन बॅग आम्ही नऊ चोवीस चोवीस खत दिलेलं आहे. बाकी याला खत नाही, काही नाही.
एकरी किती?
दोन एकरला दोन बॅग.
दोन एकरला दोन बॅग, म्हणजे एकरी एक बॅग.
हां, आता एकरी एक बॅग. आता पुढच्या वर्षी तर ती एक बॅग पण लागणार नाही.
नाही पण तुमचं ह्या मागच्या वर्षी यामध्ये अद्रक होती ना, तर त्याचं बेवड तुम्हाला काम येईल ना चांगलं.
अद्रक होती. हो, हां, बेवड काम येईल ना.
आता ही अद्रक त्यांची राहिलेली जी आहे तर ती आपल्याला दिसून येते या ठिकाणी.
हां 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 हो.
तर खूप चांगला कापूस त्यांचा या ठिकाणी आलेला आहे. तर तुम्हाला शेतकऱ्यांना काय मेसेज द्यावा असं वाटतं? कारण तुमच्याकडे तुम्ही सांगितलं ट्रॅक्टर सुद्धा आहे, तर ट्रॅक्टर असणं आणि मग मशागत न करणं म्हणजे लोकांनी येड्यात काढण्याचं जमा आहे.
हां, नाही, आता शेतकऱ्याला मॅसेज देणं म्हणजे असं आहे की आपल्याकडे नुसतं पाऊस जर जास्त झाला तर आपली धांदल उडते.
हम्म. बरोबर.
मग जमिनीतली जर आपण समजा नांगरट केली तर त्या सूक्ष्मजीवांसाठी तो एक भूकंप आहे.
हम्म,
त्याच्यापेक्षा जमिनीची नांगरट केलीच नाही पाहिजे.
हम्म.
आणि कोणाकडे किती जरी क्षेत्र असेल तर त्यांना एस आर टीच्या भरोशावर न करता त्यांनी स्वतः केलं पाहिजे. त्यावेळेस तो दुसऱ्या तिसऱ्या वर्षी शंभर टक्के एस आर टी करेल. एस आर टीने किती जरी सांगितलं तरी स्वतः तोपर्यंत करत नाही तोपर्यंत त्याचा स्वतःवर विश्वास बसत नाही.
हम्म, हम्म.
आमचं पण आज झालं, आम्ही या आम्ही खरं म्हणलं तर हे एस आर टीचं आमचं पहिलंच वर्ष आहे. आम्ही एस आर टी ज्यावेळेस माहीत झाले त्यावेळेस जर आम्ही याचं उचललं असतं तर आमचं आज पाच वर्ष असतं. आणि आज याच्यात जो कार्बन आहे, कार्बन सेंद्रिय सेंद्रिय कर्ब हा मला तर वाटतं आपण आपण अडीचच्या पुढे गेलो असतो.
सेंद्रिय खत.
आता याचे सेंद्रिय कार्बन किती असेल, झिरो पॉईंट तीन चार पाच असू शकतो.
हम्म. तर आता तुम्ही किती वर्ष याच्यानंतर परत तुम्ही आता नांगरट करणार नाही?
नाही, नांगरट कामच नाही, फक्त बेड जर बसले, बेडची साईज कमी झाली तर फक्त बेड उंचून घ्यायचे बस, त्याच्यात नांगरटाचा विषयच नाही.
बरं बरं, हे जे तुमच्या आता बेडवरती तुम्ही कापूस लावला तर पाऊस पडल्यानंतर याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
फायदा म्हणजे पिवळं झालं नाही, पाणी निघून गेलं याच्यातून, या चारातून पाणी निघून गेलं पाणी.
हम्म. वाहत होतं पाणी यात, मग हिरवं झालं याचा अर्थ किती किती दिवस वाहत होतं यातून पाणी?
हा पाहतो हे कमीत कमी वीस पंचवीस दिवस पाणी तुंबलेलंच होतं ना. आपण पाहतो ना हे पूर्ण पट्टा हे पाणी तुंबलेलंच आहे.
हां हां,
म्हणजे याच्यातून पाणी नितळ पाणी, आता खाली नाला आहे तर वरचं पाणी याच्यात जमिनीत पाझरून हे पाणी बोर येऊन हे वाहिलेलं पाणी पलीकडं हिरवं हिरवं झालं.
बरोबर. त्याच्यामुळे हिरवंगार झालंय रान सगळं आहे ना.
हां
तरी तुमच्या पलीकडच्या रानामध्ये जो पिवळेपणा आहे तो तुमचा नाहीये आणि तुमच्याकडे पाती आणि बोंडाची संख्या पण चांगली आहे.
हो, आणि आता आपण पाहू शकता.
तर तुम्ही जवळ आलात तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे यांची कपाशी आहे, यांची कपाशी आहे.
हां
बोंडाची साईज सुद्धा चांगली आहे, बोंडाची संख्या सुद्धा चांगली आहे आणि हाईट सुद्धा चांगली आहे.
हां, आता याच्यामध्ये याच्यापेक्षा ह्या ह्या कापसापेक्षा तो वरचा कापूस भारी आहे.
हो,
कारण याच्यात कसं आहे म्हणजे आपण तणनाशक दोनदा मारलं, त्याच्यात एकदाच मारलेले आहे.
बर.
आणि आपण जरी म्हणतो तरी पण बाकीचे तणनाशक आहे त्याचा पातीवर फुलपातीवर परिणाम होतो.
हम्म.
पण एस आर टीमध्ये आपण जे रिकमेंड करतो अगोदर ग्लायसेल, त्यावेळेस पाती वगैरे लागत नाही.
हम्म.
तर स्वीप पॉवर आहे, स्वीप पॉवरमुळे बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात असं मला वाटतं.
बर, म्हणजे हुड लावून मारावं बा.
हुड लावूनच मारा तणनाशक कोणतंही जर मारायचं तर हुड लावूनच मारायचं.
बरोबर आहे. तर एस आर टीमध्ये महत्त्वाचं म्हणजे बेड केला गेला पाहिजे. बेड केल्यानंतर तो फक्त बेड डागडुजी दरवर्षी करायची नसता त्याच्यावरतीच पीक घ्यायचं, बरोबर ना?
ज्या शेतकऱ्याला एस आर टीत पहिलं वर्ष करणं असेल तरी माझ्या तरी मते त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगायचं, तू तुझ्या ट्रॅक्टर जितक्या हॉर्सपॉवरचा आहे तितकी खोल नांगरट कर.
हम्म. हम्म.
मोगडून खोल घे आणि तुझ्या बेड यंत्रणा जितके बेड उंच होतील तेवढे उंच करून दे.
हम्म.
त्याच्यानंतर मला तर वाटतं आपण तोपर्यंत वावर नांगरायची गरज नाही. बेड यंत्र त्याच्या दोन चार वर्षानंतर बेड उंच करण्यासाठी जर हाला चालाच लागणार आहे, तेवढं तर शेतीत करावंच लागेल. SRT Vina mashagat म्हणल्याच्या नंतर कसं जमणार आहे?
हम्म.
थोडीफार तर मशागत करावंच लागेल ना.
बरोबर.
मशागत म्हणताच येणार नाही त्याला, आपलं बेड रिपेअर करणे फक्त.
फक्त खालची ओघळलेली माती परत एकदा त्याच्यावर लागली पाहिजे, बरोबर ना?
बस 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 बस.
आणि या SRT नुसार म्हणजे तुम्ही जो सगळं काही शेती करताय आता, तर ती कुठली कुठली पिकं ह्या वर्षी तुम्ही केलेली?
आता आम्ही SRTत कपाशी आणि तूर केलेली.
चांगला रिझल्ट आहे.
हो, चांगले रिझल्ट,
म्हणजे पाऊ पाणी जास्त असूनही तुरीला का प्रॉब्लेम नाही?
काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम
आणि शेजा म्हणजे दुसऱ्या शे उबळणं वगैरे असं काही अडचणी?
नाही. आता बाकीच्या सुरू झालं ना की आमच्या ते विल्टिंग पॉवर विल्टिंगचा प्रॉब्लेम आला किंवा रूट रॉड रूट रॉडचा प्रॉब्लेम आहे, त्याला आपण उबळणं म्हणतो, ते सुरू झाले.
बर बर हो,
पण आमच्या शेतात नाही अजून, अजून येणार पण नाही.
अजून नाही आहे आणि येणार पण नाही तसं पाहिलं तर.
आता याच्यात जर बेड नसते तर हे पूर्ण कपाशी हे झाली असते, पिवळी पडली असते, हां, वाढ खुंटली असते.
हां, पिवळी पडली असती आणि वाढ खुंटली असती. तर नक्कीच SRT चा फायदा शेतकऱ्यांना होत आहे ते या माध्यमातून आपल्याला दिसतं. तर भाऊंची आपला परिचय राहिला होता तो, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
मी बागाजी शंकर शिंदे, मुक्काम आडगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस बेचाळीस पासष्ट डबल झिरो.
यातून बुवा क्रांती होऊ शकते बा शेतकऱ्यांच्या बाबतीत
शेतकऱ्यांची क्रांती होऊ शकते नाही, क्रांती होऊ शकते हा शब्द जरा कन्फ्यूज वाटतो.
एका.
क्रांती होईल, परफेक्ट होईल, क्रांती होईलच.
बर बर
शेतकऱ्याला जर सुखी, समाधानी आणि आनंद जीवन जगायचं असेल तर SRT शिवाय पर्याय नाही. पण त्याने SRTचा परफेक्ट अभ्यास केला पाहिजे. नुसतं Vina mashagat shetee म्हणून चालत नाही, अभ्यास केला पाहिजे. दादांचे प्रताप सर म्हणजे चिपळूणकर सरांचे आणि भडसावळे दादांचे जे आहे ते व्हिडिओ जर ऐकले आणि त्यांचे जर आपण ऐकलं तरच यासाठी आपल्याला समजू शकते. पहिले SRT करण्या अगोदर SRT समजून घेणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे. तर नक्कीच आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. भाऊंनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली आणि दुसरी गोष्ट कशा प्रकारे सोप्या प्रकारे SRT करता येईल ही सविस्तर त्यांनी सांगितलं, त्याबद्दल त्यांचे आपण आभारी मानू.
धन्यवाद.
धन्यवाद. रामराम. आणि याच बेडवरती ते आता कापूस केल्यानंतर दुसरं पीक जे आहे येणार, समोरचं पीक कुठलं येणार?
मक्का ह्याच बेडवर.
मक्का. मक्का, सोयाबीन, हरभरं किंवा मग कापूस, मक्का अशी पिकं तुमचे, गहू, हे सगळे पिकं त्यावर शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत, तूर घेतलेली आहे, प्रत्येक अद्रक घेतलेली आहे. प्रत्येक पीक आपण दाखवायचा प्रयत्न करूच. तर नक्कीच या व्हिडिओला आपल्याला काय तुमच्या मनातल्या कमेंट असतील ते करायला विसरू नका. राम राम. राम राम.
राम.